शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुणे ना. मा. आजचा आमचा उपक्रम आहे फायरलेस कुकिंग. मी आत्ता चॉकलेट सँडविच बनवत आहे.
आम्ही डोनट बनवत आहे. माझे नाव भूमी अर्जुन जोरे.
आम्ही डोनट्स बनवत आहे. माझे नाव आरोही कुल्ली पटेल.
आज आम्ही डोनट बनवत आहे. माझे नाव साक्षी नंदू भोये.
माझे नाव विनिता आहे. आज आम्ही मसाला पापड आणि सँडविच बनवत आहोत.
माझे नाव तनिष्का आहे. मी आज सँडविच आणि पापड बनवत आहे मसाला.
माझे नाव सोम सोमनाथ गायकवाड. मी मोमोज बनवत आहे. माझे नाव पियुष सचिन मेश्राम. आम्ही भेळ बनवली आहे. माझे नाव गौरव दिनेश बोरकर. आम्ही भेळ बनवली आहे.
माझे नाव नेहल संदीप रुपे. मी आम्ही भेळ बनवली आहे.
माझे नाव राज महावीर शेळके. आम्ही सँडविच बनवलं आहे.
माझे नाव विघ्नेश गोविंद पिंगळे. आम्ही आज सँडविच बनवत आहे.
माझे नाव सायरस.